नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. सुरुवातीला तीन महत्त्वाचे मुद्दे सांगतो आणि हा आता सध्या जे काही रेड अलर्ट सरकत चाललेला आहे पश्चिम महाराष्ट्राकडे त्याबद्दलही बोलतोय. पण बघा सविस्तर पहा माहिती. दिनांक 24 आणि 25 म्हणजे बुधवारी आणि गुरुवारी पावसाचा जो काही जोर आहे, ढगफुटी, अलर्ट्स, रेड अलर्ट्स, विजांचा धोका ह्या गोष्टी आता थांबणार आहेत फक्त 2 दिवसाकरता, ज्यामध्ये कुठेच ढगफुटी होणार नाही, कुठेच मोठा अलर्ट नाही आहे, कुठेच अशा प्रकारची म्हणजे मुसळधार नदी नाले वाहतील अशी परिस्थिती या 24 तारखेला आणि 25 तारखेला नाही आहे. तर विभागावाईज यामध्ये एवढा बंद कसा होईल किंवा याच्यामध्ये काही 10-5% पाऊस आहे का, तर साहजिकच आहे. या 24 सप्टेंबरबद्दल आणि 25 सप्टेंबरबद्दल थोडक्यात सांगतो, ते पहिले लक्षपूर्वक ऐका आणि त्यानंतर पावसाच्या पुढच्या अपडेट्स काय आहे त्या देखील जाणून घ्या, कारण की महत्त्वाच्या मुद्द्यावरती मी हात घालतोय. 7-8 मिनिटं बोलणार आहे आज, ते देखील पहा. बघा, 24 तारखेला खानदेश संपूर्णतः, पश्चिम महाराष्ट्र संपूर्णतः आणि मराठवाडा विदर्भ फक्त 80-80% उघडणार आहे 24 तारखेला. मग या काळात पाऊस असेल का, तर साहजिक आहे. पण हे जे काही अलर्ट चालू आहेत ना, हे जे काही ढगफुटीसारखं चालू आहे ना, हे जे काही विजांसारखं चालू आहे ना, हे 2 दिवस नाहीये. यामध्ये मुसळधारपणा किंवा अतिवृष्टी होईल किंवा ढगफुटीची भीती असं काही नाही. मेंढपाळांना सुद्धा सुखरूप आपल्या मेंढ्या चारवता येईल. जे काही कामे असतील, कुठे फिरायचं वगैरे राहिलं असेल तर ह्या 2 दिवसात संधी आहे, संधीचं सोनं करा. यामध्ये ढगफुटी वगैरे असले काही घडणार नाही. सगळ्यात महत्त्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात, तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत मेसेज पोहोचतो. तर मग 25 तारखेला काही भागामध्ये असे प्रकार घडणार आहेत. ॲक्च्युअल तोच जिल्हा आपण पाहूयात. मग 25 तारखेला 24 तारखेला रात्री वगैरे का, तर रात्रीच्या वेळेला रिमझिम पाऊस अहिल्यानगरमध्ये, नांदेडमध्ये तुरळक ठिकाणी होऊ शकतो 24 तारखेला सुद्धा. मध्यंतरी कुठे हलका मलका पाऊस होईल, पण हे जे अलर्ट्स आहेत ते या 24 सप्टेंबरला नाहीत. त्यानंतर मग 25-26 अलर्ट आहेत का, तर साहजिकच आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये, गोंदियामध्ये, गडचिरोलीमध्ये, चंद्रपूरमध्ये, नागपूरमध्ये फारसे नाहीत, पण नागपूर देखील आपण त्या दिवशी 25 तारखेला संध्याकाळपर्यंत अलर्ट सांगू शकतो. आणि नांदेडचा, परभणीचा आणि लातूरचा मोजका भाग, म्हणजे ही 24 तारीख आणि 25 तारीख ज्यांना कोणाला कामे करायची असेल ती कामे करून घेऊ शकता. पण यामध्ये एक विनंती आहे, नदीकाठच्या किंवा नदी जवळच्या शेतकऱ्यांना तिथे गंजी ठेवता येणार नाही, कारण की खानदेशमध्ये, विदर्भामध्ये येणाऱ्या 27 तारखेला म्हणजे 27 सप्टेंबरला आणि 28 सप्टेंबरला अलर्ट आहे. पाऊस दसऱ्यापर्यंत हा कमी होत उघडणार नाहीये, सरळ सरळ सांगतो. आणि 10 ऑक्टोबर शिवाय पाऊस परतीचा प्रवास वापस जात नाही, कारण की 2 सायक्लॉन बनतात, एक 27 तारखेचा आणि 28 तारखेचा आपल्या भागामध्ये येते, दुसरं सायक्लॉन 2 ऑक्टोबरला किंवा 4 ऑक्टोबरच्या काळामध्ये येते. त्यामध्ये थोडा जरी बदल झाला ना तर महाराष्ट्राला 8 किंवा 9 ऑक्टोबरपर्यंत उघाड मिळणं शक्य नाहीये. मात्र ही 2 दिवसाची उघाड जी आहे उघडीप सारखं आहे, थोडाफार पाऊस पडत असतो 10-20 ठिकाणी, ती पद्धत फक्त याच्यामध्ये आहे, त्यामध्ये मोठा धोका नाहीये 24 सप्टेंबरला आणि 25 सप्टेंबरला. त्यानंतर तुम्हाला 27-28ला धोका आहे, जिथे ट्रॅक्टर जात नाही किंवा जिथे नदींचा पाण्याचा धोका असतो प्रवाहाचा, तर ह्या शेतकरी नदीकाठी आपल्या सोयाबीनच्या गंजा वगैरे लावायला अलर्ट आहे. त्यामुळे ह्या 2 तारखेचं काय करता येईल तुम्हाला 24 आणि 25चं, 24 सप्टेंबर आणि 25 सप्टेंबर या दिवशी पाऊस नॉर्मल होतोय, कमी होऊन जातोय. जे आता सध्या महाराष्ट्रात चालू आहे हे तिथे अलर्ट्स लागू होत नाहीयेत, ही गोष्ट ध्यानात ठेवा. आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा. 2 वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय, तर ह्या चॅनलचे 100K subscriber पूर्ण करण्याचे ते आपल्याला करायचे आहेत. आता बोलूयात आपण आजची संध्याकाळ कशी जाईल त्याबद्दल अगोदरच माहिती दिलेली, पण बरेच जण गाफील राहतात, त्यासाठी ही संधी सांगतोय की मित्रांनो सध्या परभणी मार्गे, नांदेड मार्गे, हिंगोली मार्गे मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमधनं पाऊस हा आता पश्चिमेकडे वळालेला आहे. यामध्ये अहिल्यानगरला देखील सुरुवात केलेली आहे. छत्रपती संभाजीनगरचे गंगापूर, वैजापूर, संभाजीनगर, भोकरदन, जाफराबाद देखील बुलढाणा जिल्हा अलर्टवरती आहे. अलर्टचं पालन करा. त्यामध्ये देऊळगाव राजा, चिखली हा देखील परिसर आहे. नदी नाले वाहतील अशी परिस्थिती मोजक्या ठिकाणी घडते आणि तिथेच अलर्टमुळे नुकसान होते, ही परिस्थिती आहेच. ठीक आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्यात सुद्धा अलर्ट राहणार आहे. नाशिक जिल्ह्याचा अलर्ट हा जवळपास 8 ते 9 वाजेपर्यंत सक्रिय होऊन जाईल. ठीक आहे. अहिल्यानगरकरांचा अलर्ट जो आहे अनेक ठिकाणी पोहोचायला अजून 1.5 तास लागतील किंवा काही ठिकाणी सुरू देखील झालेला आहे दक्षिण भागामध्ये आणि उत्तर भागामध्ये. बीड जिल्ह्यात सध्या अलर्ट आहे, ते फेसबुकवरती देखील आपण सांगितलेले. सोलापूरला पाऊस सध्या नाहीये किंवा राहणार नाही ह्या भ्रमात राहू नका, तुम्हाला देखील रात्री भीतीचा धोका आहे. आणि विषय असा आहे, थोडा काही जणांना गैरसमज असा होतोय की आमच्याकडे तसा ढगफूट झाला नाही. अरे तुझं दैव चांगलं आहे, झाला नाहीये, लय हाऊस असेल ना तर अजूनही खूप मोठ्या तारखा आहेत त्यासुद्धा सांगणार आहेत. ज्यावेळेस मी एक तारीख सांगितली की अशी की रेड अलर्ट आहे त्या दिवशी लोकांना घाम फुटायला लागलाय आणि तुम्हाला कुठली हाऊस आहे मला कळत नाही. सोलापूरला देखील अलर्ट आहे, पण खानदेशकरांनो, नाशिककरांनो, छत्रपती संभाजीनगरसह बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबारपर्यंत येणारी 27 तारीख, येणारी 28 तारीख जालनासह विदर्भाला त्याचा अलर्ट जास्त राहू शकतो, याचं पालन देखील तुम्हाला करायचं आहे. तर आता ह्या पावसाबद्दल आणखीन थोडं बोलतोय, जो आता सध्या मराठवाड्याकडनं पश्चिम महाराष्ट्रात मजल मारतोय, खानदेशमध्ये देखील मजल मारणार आहे. तर जळगाव, धुळे, नंदुरबार, शहादा, नाशिकचे सर्व तालुके, मुंबई, पुणे यापर्यंत अहिल्यानगर, तुळजापूर, बीड जिल्ह्याच्या राहिल्या सायलेल्या भागांना पुन्हा तो अलर्ट आहे. मित्रांनो, उद्यापासून थोडी मेघगर्जना ही कमी होण्याचा अंदाज आहे, पण वेळ आणि तारीख थोडी बदलून आहे. ते 24-25ला तर तुम्हाला नॉर्मल होईल, पण उद्याची 24 तारीखसुद्धा, सॉरी 23 तारीखसुद्धा वैजापूर भागामध्ये, नांदेड पट्ट्यामध्ये, अहिल्यानगर पट्ट्यामध्ये पाऊस असेल, पण विदर्भामध्ये थोडा नॉर्मल पद्धतीने तो कमी होणार आहे. उद्याच्या 23 तारखेपासून काही भागात त्याचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल. पण 24 आणि 25 संधीचं सोनं करावी ही विनंती असेल, ज्यामध्ये जे काही करता येईल ते करा. आणि आजची जी काही 22 सप्टेंबर आहे, मध्यरात्रीपासून पश्चिम महाराष्ट्राच्या आणि खानदेशच्या अनेक भागांना तो रेड अलर्ट कायम आहे. मित्रांनो, मला लवकरच फेसबुकवरती लाईव्ह व्हायचे, त्यांना देखील अलर्ट द्यायचे, त्यामुळे तुमच्या कमेंट मी आज घेऊ शकणार नाही. मात्र जे काही प्राईम मेंबरशिप मित्र आहे इथे कमेंट करू नका, तुमचा लाईव्ह मात्र नक्की आहे. थोड्याच वेळात तुम्ही जे काही जॉईन बटन करून जॉईन झालात, तुमचा प्राईम मेंबरशिप लाईव्ह तो आहेच. आणि एक विनंती अशी आहे की पुढच्या वर्षी आपल्याला प्राईम मेंबरशिपसुद्धा हटवून टाकायचा आहे, ज्यांच्या आपण कमेंट घेतो त्या. ठीक आहे, लक्षात राहू द्या, बुधवार आणि गुरुवार ह्या दिवशी पाऊस निव्वळ नॉर्मल होतोय, जुलै महिन्याच्या पावसासारखा तो होतोय. 24 आणि 25 यामध्ये त्याची व्याप्ती 80% उघाडीची आहे. फक्त 10-20% भागांना, जसं नागपूर वगैरे आहेत, नांदेड आहेत, त्यांनाच थोडा कमी अधिक प्रमाणात अलर्ट राहील 25 तारखेला. 24 तारखेपासून पाऊस असा नॉर्मली होण्याचा प्रयत्न करतोय आणि चांगली देखील गोष्ट आहे. तर विषय विनंती अशी आहे, 27चा आणि 28च्या पावसाला सतर्क राहा. नदीकाठच्या भागांना आजही 22 तारखेला मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी अलर्ट आहे आणि उद्या देखील आहे. माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.